देवियों और सज्जनों, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. मनापासून प्रयत्न केला तर स्वप्न होतील साकार. साईच्या आशीर्वादाने जीवनाला मिळेल नवा आकार. मूर्खाला उत्तर देऊ नका, शहाण्याला नाकारू नका, चांगले सोडून देऊ नका, वाईट स्वीकारू नका. आयुष्यातील सर्वात सोपी गोष्ट म्हणजे बोट दाखवणे आणि सर्वात कठीण गोष्ट म्हणजे ती आपली चूक मान्य करणे. प्रत्येक लहान किंवा मोठी गोष्ट करताना मन प्रसन्न असावे आणि मन प्रसन्न राहण्यासाठी परमेश्वराचे आशीर्वाद घ्यावेत. श्रीमंत लोकांना वारसदार असतात आणि समाधानी लोकांना अपत्य असतात. राजयोग फडजी. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास असणाऱ्यांना आपल्या प्रतिस्पर्ध्याची काय करतो याची अजिबात पर्वा नसते. फक्त तू आणि मी अशी फक्त कल्पना नसावी, सोनेरी त्या किरणांची तुलाही आस असावी विठ्ठला. स्वतःला जिवंत समजत असाल तर चुकीचा विरोध करायला शिका, कारण मृतदेह लाटावर तरंगतात, पोहणारे नाही. लोक प्रेमात वेडे होऊन हाताची नस कापून घेतात काय माहीत. इथे मी घरात बोलत नाही तोपर्यंत हातापायाचे नख पण कापत नाहीत. तुझ्या आठवणीच्या समुद्रात सा सखे अखंड बुडून जावे, श्वास माझा संपल्यावर तूच मला वाचवायला यावे. खुललेला तुझा रंग हळदीच्या पिवळ्या रंगाने न्हाऊन जणू निघालीस तू पिव सोनेरी पिवळ्या किरणाने. मनाला मनाची भाषा उमगू देणारी ही सांज वेळ, नाहीतर असे फक्त ती एक प्रहाराचा खेळ. आत्मविश्वास आणि बुद्धीसारखं लखाकणारं कोणतंच सौंदर्य नाही, त्यात जगाला आकर्षित करण्याची ताकद असते. राजयोग फडजी समाजभूषण. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.